मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुमचा खूप फायद्याचा आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मैत्रिणींनो, आज मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते मी माझ्या अनुभवानुसार सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमचेही लवकरात लवकर बंगला आणि गाडी होईल, तेही घर बसल्या. तुम्ही घर बसूनसुद्धा खूप सारी अर्निंग करू शकता, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे खूप साऱ्या साड्या ह्या पिकोफॉलसाठी आलेल्या आहेत. तर ह्या एकूण 15 साड्या आहेत. तर बघा, मला ह्या साड्यासुद्धा पिकोफॉल करायचे आहेत. खूप सारे माझ्याकडे ब्लाऊज आलेले आहेत, ते सुद्धा शिवायचे आहे आणि त्यासोबतच मला नवरीचे ऑर्डरसुद्धा आलेले आहे, नवरीच्या मेकअपचे ऑर्डरसुद्धा आलेले आहेत. तर बघा, आज माझ्याकडे कसाच वेळ नाही, काम खूप सारे आहे पण ते काम करायला माझ्याकडे वेळ नाही. तर बघा मैत्रिणींनो, खूप वेळेस असे होते की आपल्याकडे काम खूप सारे आहे पण आपल्याकडे टाईम नसतो. तर तुम्हाला मी हेच सांगत आहे की ज्यावेळेस आपल्याकडे काम नसते त्यावेळेस आपल्याला असे वाटते आपल्याकडे काम नाही, आणि ज्यावेळेस आपल्याकडे काम असते त्यावेळेस आपल्याला हे काम कस्टमरला नाही म्हणावे लागते. खूप वेळेस असे होते मैत्रिणींनो की मला खूप साऱ्या कस्टमरला सांगावे लागते की माझ्याकडून हे ब्लाऊज होणार नाही, कारण की मी पहिलेच गिऱ्हाईकाचे ब्लाऊज हे घेतलेले असतात. आणि तुम्हाला तर माहीतच आहे मैत्रिणींनो की पिको फॉल आणि ब्लाऊजची शिलाई ही किती वाढलेली आहे. आजकाल डिझायनर ब्लाऊजचा खूप सारा ट्रेंड आहे. थोडीशी जरी गळ्याला तुम्ही डिझाईन टाकली किंवा बाहीला जरी डिझाईन टाकली तर शिलाई ही वाढत जाते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, मशीन कामामध्ये खूप सारा फायदा आहे आणि खूप सारी आपली इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, सुरुवातीला जी पिकोफॉलची मशीन असते ती 2 in 1 G machine असते की त्यामध्ये आपल्याला पिकोफॉलसुद्धा करता येते आणि शिलाई कामसुद्धा करता येते. त्यामध्ये अशी एक सेटिंग असते की मी एक दिवस तुम्हाला माझी मशीनसुद्धा दाखवून देईल. त्यामध्ये अशी सेटिंग असते की आपण मशीन कामसुद्धा करू शकतो आणि थोडी सेटिंग केली की आपण पिकोफॉलसुद्धा करू शकतो. सुरुवातीला तुम्हाला हीच मशीन आणायची आहे, ही खूप स्वस्त मिळते आणि यामध्ये आपले दोन्ही काम होऊन जातात. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला पिकोफॉल करायची आहे आणि कुणालाही जर कपड्यावर शिलाई मारायची असेल किंवा गाऊन फिटिंग करायची असेल किंवा ड्रेस फिटिंग करायची असेल तर ते आपल्याला करून द्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला असेच छोटे मोठे काम करायचे आहे, पिकोफॉल करायची आहे. तुम्हाला असे वाटेल मैत्रिणींनो की पिकोफॉलमधून किती पैसा येईल. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस सीझन असतो, लग्नाचा सीझन असतो किंवा सणांचा सीझन असतो, त्यावेळेस आपल्याकडे खूप साऱ्या साड्या ह्या पिकोफॉलसाठी येत असतात आणि फॉल जर आपला असेल तर शिलाईही जास्त असते.
आणि आपल्या कामाची क्वालिटी जर छान असेल, परफेक्ट असेल तर कस्टमर हे कितीही लांबून आपल्याकडेच येतील. त्यामुळे कामाची क्वालिटी ही परफेक्ट ठेवायची आहे आणि पिको एकदम बारीक करून द्यायचा आहे. बारीक पिको केल्यामुळे कस्टमर आपले कुठेच जाणार नाही. तर आपल्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, त्यामध्ये बारीक पिको कसा करायचा आणि कित्येक असे फॉर्म्युले सांगितलेले आहे की फॉल आपल्याला एकदम झपाट्याने लावता येईल. तर बघा, इथे मी साडीचे काठ हे कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला तुम्हाला पिकोफॉल करायची आहे. कुणाच्या कपड्यावर जर शिलाई मारून द्यायची असले तर ती शिलाई मारून द्यायची आहे. कुठल्याच कामाची लाजही बाळगायची नाही. असे करता करता तुम्हाला काम वाढवत जायचे आहे. तर तुम्ही फॉलसुद्धा घरीच विकायला ठेवू शकता. त्यामुळे काय होईल की कस्टमर तुमच्याकडूनच फॉल घेऊन तुमच्याकडेच फॉल लावायला टाकतील. त्यासोबतच तुम्ही लटकन म्हणजे मशीनचे जितके सामान आहे ते विकायला ठेवू शकता, म्हणजे तुमचा डबल फायदा होईल. दिवसातले 2 तास वेळ काढून तुम्हाला ब्लाऊज शिकायचे आहेत. ब्लाऊज तुम्ही घरबसल्यासुद्धा शिकू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर खूप सारे ब्लाऊजचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्यात खूप सारे बारीक बारीक टिप्स दिलेले आहेत. तुम्हाला जर ब्लाऊज शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज शिका. याने काय होईल की घरबसल्या तुम्ही ब्लाऊज शिकू शकता आणि तुमच्याकडे जे पिको फॉलचे कस्टमर येतात तर त्यांचे ब्लाऊज हे दुसरीकडे जाणार नाही, म्हणजे पिको फॉलही तुमच्याकडे होईल आणि ब्लाऊजही तुमच्याकडून शिवून घेतील. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्हीकडून अर्निंग होईल. आणि यासोबतच तुम्हाला यूट्यूबला चॅनलसुद्धा ओपन करायचे आहे. यूट्यूबला चॅनल ओपन केल्यावर तुम्हाला त्यामधूनसुद्धा खूप सारा फायदा होणार आहे. ब्लाऊज शिवत असताना सुरुवातीला तुम्हाला स्वतःचेच ब्लाऊज शिवायचे आहे, नंतर नातेवाईकाचे शिवायचे आहे आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज शिवायला लागले की तुम्हाला दुसऱ्याचे ब्लाऊज शिवायचे आहे. तर मैत्रिणींनो, जास्त ब्लाऊजची तुमची प्रॅक्टिस झाली की तुम्ही शिवणकामाचे क्लासेससुद्धा घेऊ शकता. बघा मैत्रिणींनो, शिवणकामाचे जे क्लासेस असतात त्याची फीसुद्धा खूप जास्त असते. तर तुम्ही असे क्लासेस घेऊन 4-5 मैत्रिणी जरी तुम्हाला क्लासेससाठी मिळाल्यात तर तुम्हाला आज 4-5 मैत्रिणी मिळतील, उद्या 10-15 मिळतील. असे करू करू तुमचे क्लासेसचाही खूप सारा फायदा होऊन अर्निंग होईल. तर अशा प्रकारे तुम्ही एका शिवणकामामधून खूप सारा फायदा हा करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, एकदमच काही होत नसते, सुरुवातच तुम्हाला कुठून ना कुठून तरी करावी लागते. तर छोट्या कामापासून सुरुवात करा, नंतर ते काम वाढवत वाढवत 1-2 वर्षामध्ये ते काम तुमचे पुढे नेत चला. तर शिवणकाम हे एक असा हे आहे की तुम्ही घर बसल्या हे करू शकता, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. घर सांभाळून हे काम तुम्ही करू शकता. क्लासेस जरी तुम्हाला घ्यायचे असले तर क्लासेससुद्धा तुम्ही घरी घेऊ शकता. यूट्यूबला व्हिडिओसुद्धा तुम्ही घरीच टाकू शकता. पिको फॉल आणि ब्लाऊजसुद्धा तुम्ही घरी शिवू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तर मैत्रिणींनो, लवकरात लवकर तुम्हाला असे वाटत असेल की आपलेही घर व्हावे, किंवा बंगला व्हावे, गाडी व्हावी, तर लवकरात लवकर तुम्ही कामाला लागा, कुठेही थांबू नका. आज जर तुम्ही थांबले, आज तुम्हाला असे वाटले की तुम्ही हे पिको फॉलमधून काय कमाई करू शकाल, तर तुम्ही इथेच थांबाल. तर मैत्रिणींनो, माझ्या अनुभवावरून मी सांगते की आज मला टाईम मिळत नाही, इतके माझ्याकडे काम आहे. कधी कधी माझे व्हिडिओ 8-8 दिवसानंतर येते, तर कधी 4-4 दिवसानंतर यूट्यूबला माझे व्हिडिओ पडतील, कारण की माझ्याकडे ब्लाऊज तर असतेच, तरी मी पिको फॉल हे करणे बंद केलेले नाही. पिको फॉलसुद्धा मी करत असते. पिको फॉलचे सुद्धा मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे. तर बघा किती बारीक इथे मी पिको केलेला आहे. तुम्हाला जर घर बसल्या काही करायचे असेल तर यापेक्षा बेस्ट ऑप्शन नाही. शिवणकाम हे बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही घराकडे लक्ष देऊ शकता आणि आपल्या मुलाबाळाकडे सुद्धा लक्ष देऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे आज 15 साड्या आल्या होत्या आणि सीझन वाईज माझ्याकडे एकाच टायमाला 8-8, 9-9 साड्या येतात, कारण की जेव्हा लग्न सराई असते तर लग्नाच्या साड्या ह्या 5-7 असतात आणि नातेवाईकाच्या सुद्धा असतात, म्हणजे नवरीच्या असतात, नातेवाईकाच्या सुद्धा असतात आणि त्यांचेच ब्लाऊजसुद्धा माझ्याकडे शिवायला येतात. तर तुम्ही बघा मैत्रिणींनो, त्यांचे पिको फॉल म्हणजे इतक्या साड्याचे पिको फॉल आणि त्याच साड्यावरचे जे ब्लाऊज असते ते माझ्याकडे शिवायला येतात. आणि नवरीचे ब्लाऊज म्हटल्यावर शिलाई ही जास्त असते आणि डिझायनर ब्लाऊजची शिलाई ही जास्त असते. आजकाल प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जास्त ट्रेंड आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी शिलाई ही जास्त असते. तर तुम्हीच विचार करा मैत्रिणींनो, यामधून आपला किती फायदा होतो आणि कमी दिवसात आपण किती कमावू शकतो. मैत्रिणींनो, यामध्ये तुमचे शिक्षण जरी कमी असेल तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. कितीही तुमचे शिक्षण कमी असले तरी तुम्हाला मशीन काम हे शिकता येईल आणि करता येईल. इथे शिक्षणाची काहीच अट नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला खूप सारे ब्लाऊज संबंधी व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.